चला घाई करा. रोहन मात्र भावार्थ सारंग. संकेत बना आणि मोहन घरत यांच्यात हा सामना रंगणार आहे. आणि ह्याच्या पुढील सामना बंटी पिलनकर वर्सेस किरण पाटील. चला सामन्याला सुरुवात होत आहे. मोहन घरत वर्सेस संकेत बाना यांच्यात. मोहन घरत टॉस विन. लक्ष केंद्रित ठेवा. वा, आता मात्र गेला असं पंच सांगताय. कुठला गेला आणि कुठला हा आहे, एका पंचाने एकाच लक्ष केंद्रित करा, नाही तर काय होईल, सगळंच जायचं ना तेल ना तूप, हाती दोबाडणंच राहील. मोहन यांचा एक नारळ गेला. वा, सुंदर फटका जो मोहन घरत दुसरा बाद झाला. काहीशी पॉवर कमी पडते, काहीस जपनाम कमी पडतोय. त्या इच्छित सीमेकडे जाण्यासाठी आपल्याला नामस्मरणाची नितांत जोडी आहे. काय झालं? पाणी पडायला लागलं. तिसरा गेला. पाऊस पडत असल्या कारणाने मोहन घरत यांचे श्रीफळ टिकाव धरू शकत नाहीये. नाहीतर एवढे धावपट्टीवर टिकाव सोडणारे नारळ त्यांच्याकडे नसतात. काय आहे काय समजा नाही. काहीतरी नशिबाची पावर कमी पडली की नामजाप नम पडलं की आणखी काही पडलं.
वा, आता जोरकस चढाई केली आणि ह्या फटक्यामध्ये काय झालं? मोहन घरत. शेवटचं श्रीफल. थेट लढाई जी आहे ती संकेत बना वर्सेस मोहन घरत यांच्यात. आणि या लढाईमध्ये संकेत बाना विजयी झाले. बंटी पिलनकर विरुद्ध किरण पाटील.